नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी डबे आपले पुन्हा एकदा आपल्या तांत्रिक शेती यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत <clears throat> आपल्या गोठ्यामधील चारा व्यवस्थापन, दू दूध उत्पादनासाठी आपण कसं कोणत्या प्रकारे आपले दूध वाढ करू शकतो. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम दोन मुद दोन मुद्द्यांना आपल्याला भर घालणे आवश्यक आहे. त्यामध्ये पहिला मुद्दा म्हणजे चारा व्यवस्थापन आणि दुसरा मुद्दा म्हणजे पाणी व्यवस्थापन. या दोन मुद्द्यांवर जर आपण चांगलं लक्ष केंद्रित केलं तर आपल्याला निश्चितच दूध उत्पादनामध्ये शंभर टक्के आपल्याला दू दूध वाढ मिळू शकते. आपला पहिला मुद्दा म्हणजे <clears throat> चारा व्यवस्थापन. यामध्ये आपण चारा व्यवस्थापन हे सकाळचा <clears throat> सकाळच्या वेळी सहा ते अकरा या टायमिंगमध्येच केले गेले पाहिजे. यामध्ये आपण तीस टक्के वाळेल चारा आणि सत्तर टक्के हा ओला चारा या या प्रकारे चाऱ्याचे जर नियोजन केले तर आपल्याला गायची डायजेस्टिव्ह सिस्टीम सुधारते आणि आपल्याला आपल्या दूध उत्पन्नामध्ये निश्चितच वाढ मिळते. तर मित्रांनो, सत्तर टक्के चारा व्यवस्थापन आणि सत्तर टक्के चारा आणि तीस टक्के चारा असं जर वाले वाळेल चारा आणि ओला चाऱ्याचे जर मिक्सचर करून जर आपल्या गाईला घातले तर निश्चितच आपल्याला हमखास दूध वाढ मिळू शकते. तर मित्रांनो, यानंतर संध्याकाळचे चारा व्यवस्थापन हे सकाळ चा चार ते सायंकाळी सात वाजेपर्यंत केले गेले पाहिजे. यामध्ये सुद्धा आपण सकाळवाणीच सत्तर टक्के आणि तीस टक्के हा फॉर्म्युला वापरून आपण आपल्या चाऱ्याचे व्यवस्थापन केले गेले पाहिजे किंवा धार काढल्यानंतर सुद्धा आपण एकदा तरी चारा दिलाच पाहिजे. तर मित्रांनो, आपला पुढील मुद्दा म्हणजे पाणी व्यवस्थापन. यामध्ये आपल्याला आपल्या जनावराला, गाई किंवा म्हशीला शुद्ध पाणीच गेले पाहिजे, कारण खराब पाणी जर गेले तर आपल्या गाई डायजेस्टिव्ह सिस्टीम ही खराब होते किंवा आपल्या गाईच्या पोटामध्ये जे जंताचे प्रमाण आहे ते वाढले जाते. यामुळे जर जंताचे प्रमाण जर वाढले तर निश्चितच आपण बघू शकता आपल्या <clears throat> दूध उत्पादनामध्ये आपल्याला घट दिसते आणि गाईची तब्येतही यामुळे खराब व्हायला सुरुवात होते. तर मित्रांनो, आपल्या गाईला हे स्वच्छ पाणीच गेलं पाहिजे आणि हे पाणी जर आपली गाय दुभती असेल तर जास्त लिटरची जर गाय असेल तर आपण कमीत कमी या गाईला तीन वेळेस पाणी दिलेच पाहिजे. तर मित्रांनो, आपण आपले खाद्य झाल्यानंतर सायं सकाळचे अकरा नंतर आपण आपल्या गाईला पहिला पाण्याचा डोस दिला पाहिजे. दुपारी एक तिसरा दुसरा डोस आणि सायंकाळी चार वाजता हा एक तिसरा डोस गेला गेला दिला गेलाच पाहिजे. तर मित्रांनो, आपला पुढील मुद्दा म्हणजे खाद्य व्यवस्थापन. यामध्ये आपण खाद्याचे नियोजन हे सकाळी सात ते आठ आणि सायंकाळी गाई धुईल्यानंतर यामध्ये केले गेले पाहिजे. तर मित्रांनो, यामध्ये आपण गाईच्या वेट गेनकडे जास्तीत जास्त फोकस केला पाहिजे, मिनरल मिक्सचर पावडरकडे जास्तीत जास्त फोकस केला पाहिजे. तर मित्रांनो, मिनरल मिक्सचर पावडरमध्ये आपण सलग एक व पूर्ण वर्षभर एकच पावडर न वापरता आलटून पालटून महिन्याआड वेगवेगळ्या कंपनीची पावडर वापरून वापरली गेली पाहिजे. पण त्यामध्ये सुद्धा ज्या कंपनीने आपल्याला इथून मागे रिझल्ट दिलेला आहे आणि ज्या कंपनीवर आपल्याला जो ट्रस्ट आहे त्याच कंपनीची पावडर वापरावी. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण खाद्याचे नियोजन जर केले तर मित्रांनो आपल्याला शंभर टक्के आपल्या दूधवाढीमध्ये दूध उत्पन्नामध्ये वाढ हमखास मिळणार आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन व महत्त्वपूर्ण माहितीसाठी आताच आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.